Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिव्यांगांसाठी राजकीय आरक्षण मिळावे यासाठी पाठपुरावा करा, प्रकाश आंबेडकर यांनी केली मागणी. आज रोजी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय श्री प्रकाशजी आंबेडकर साहेब धाराशिव येथे आले असता त्यांची जिल्ह्यातील दिव्यांग संघटनांची शासकीय विश्रामगृह येथे भेट घेतली. यावेळी दिव्यांगांच्या सामाजिक व राजकीय या प्रमुख मागण्यांवर चर्चा करण्यात आली. सध्या सर्वत्र आरक्षणाबद्दल जोरदार चर्चा चालू असून ज्याप्रमाणे शिक्षक मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य मतदारसंघ हे एक त्या त्या घटकातील व्यक्तींना न्याय देण्याकरिता मतदान संघ स्थापन करण्यात आलेले आहेत, त्याच राज्यात व देश पातळीवर दिव्यांगांची मतदारसंख्या जास्त असून त्यांच्या न्याय हक्क मागण्या मांडण्याकरिता व त्यांचे प्रश्न अधिकाराने समाजात ठेवण्याकरिता दिव्यांग व्यक्तींकरिता ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत ते लोकसभा या क्षेत्रात दिव्यांगांना राजकीय आरक्षण किंवा दिव्यांग व्यक्तींकरिता स्वतंत्र मतदारसंघ स्थापन करण्याची मागणी आपण शासन दरबारी करावी, अशी मागणी सर्व दिव्यांग संघटना समन्वय समिती धाराशिवच्या वतीने करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट मुकेश शिंदे, प्रहारचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप डोके, जिल्हा संघटक बाळासाहेब कसबे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, संस्थापक सचिव रियाज पठाण, जिल्हा सहसचिव विठ्ठल चव्हाण, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अभिजित साळुंखे, दत्ता पवार, संदीप घोडके आदी मान्यवर उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर, धाराशिव. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आता कसं आहे, दिव्यांगाची जर पगार जर झाले चार पाच हजार रुपये तर दिव्यांगाला म्हणजे घराच्या बाहेर यायची गरज लागणार नाही. आणि म्हणजे अं, कसं होतंय, आई वडील आहेत तोपर्यंत त्याची काळजी घेतली जाते, पण चार पाच हजार रुपये जर पगार झाला तर त्याला घराच्या बाहेर यायची काय आणि खरी म्हणजे गरज त्या गोष्टीला आहे.
हो, त्याच्यानंतर मग गरज गरज आहे, मान्य आहे मला.
आणि जर तुमच्या ह्यानं जर हे झालं तर दिव्यांग मतदारसंघ, कारण दिव्यांगाचा आणि आता दिव्यांग असला म्हणजे त्याचं
वजनच सात.
वजन वाढतं. हं? थोडं जरा आपण हे करावं, थोडं दुसरं काय. Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.